नमस्कार, Huma's kitchen marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला आज आपण करायची शेंगदाणा chikki. तर हिवाळा आहे आणि हिवाळ्यामध्ये आपण गुळाचे वगैरे पदार्थ बनवून खात असतो पौष्टिक असे, कारण हिवाळ्यामध्ये हे पदार्थ आपल्या अंगी लागतात म्हणतात आणि ताकद मिळते आपल्या शरीराला. तर करायची तर आपण शेंगदाणा chikki. शेंगदाण्याचे लाडू वगैरे आपण बघितलेले आहेत, डिंकाचे लाडू आपण बघितलेले आहेत, ते आपण रेसिपी नक्की बघा. चला तर सुरुवात करूया. तर बघा आता इथं काम सोपं केलंय मी. शेंगदाणे इथं भाजून घेतलेले आहेत एक वाटीभर. तर शेंगदाणे कसे भाजायचे ते तुम्हाला माहिती आहे, खरपूस असे भाजायचे. एखादी लोखंडाची कढई किंवा तवा असेल तर त्याच्यामध्ये भाजून घ्यायचे. एक वाटीभर घेतलेले आहेत बघा शेंगदाणे, आणि भाजून चांगले थंड झाले की त्याची टलपर अशी निघतात. त्याची टलपर पण काढून घ्यायची आहेत आपल्याला. त्यासाठी एक वाटीच मी घेतलाय गूळ. हे बघा शेंगदाणे chikki करतोय आपण, तर एक वाटीच शेंगदाणे आणि एक वाटी शेंगदाणा गूळ घेतलाय आपण. वेलची पावडर आहे. झालं साहित्य एवढंच आहे, बाकी काय थोडंसं तूप वगैरे लागलं तर लागेल. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात आधी हे शेंगदाणे खरपूस भाजून घ्या तुम्ही. मी हे आधीच भाजून ठेवले, उगेच व्हिडिओ मोठा होतो. चला ह्याची सालं आपण काढायची आहेत. तर आता सालं कशी काढायची मी तुम्हाला सांगते. तर किचन टॉवेल असतो किंवा एखादा रुमाल घ्यायचा कॉटनचा, त्याच्यावरती हे शेंगदाणे घालायचे. हे असं गुंडाळून घ्यायचं आणि असं असं त्याला चोळून घेतलं की टलफरं निघून जातात बघा. थोडंसं थंड केलं की मग लवकर निघतात टलफरं. या प्रकारे चोळून घेऊया. तर बघा आपण हे असं चोळून घेतल्यामुळं टलफरं निघालेली आहेत. आता काय करायचं आपण, ही अशी झारी असते सगळ्यांच्याकडे, आता तळण्यासाठीची झारी असते ती झारा किंवा झारी, त्यामध्ये घालायचं. चला तर ह्या शेंगदाण्याच्या आपल्याला पाकळ्या करून घ्यायचे. तर एक वाटी घ्यायची आणि त्याने असं हलक्या हाताने असं असं करून घेतलं की त्याचे पाकळ्या पडतात बघा. शेंगदाण्याच्या पाकळ्या करून घ्यायच्यात आपल्याला. एखाद्या शेंगदाण्याचं टलफर नाही निघाला तरी काय हरकत नाही.
शेंगदाण्याच्या मी इथं पाकळ्या करून घेतलेल्या आहेत बघा. आणि दुसरीकडे मी काय केलं, इथं एका ताटाला तूप लावून घेतलंय, ते पण उलट्या साईडनं घेतलंय मी बघा, सरळ नाही घेतलं या साईडनं, उलट्या साईडनं घेतलेलं आहे, तर ह्याच्यावर थापता येते व्यवस्थित म्हणून. चला गॅसवरती कढई ठेवली मी. आता आपण याच्यामध्ये घालूया गूळ. गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालूया थोडंसं पाणी, एक चमचाभर पाणी घालायचं आहे फक्त. आणि ह्या गुळाचा आपल्याला मस्त कडक असा पाक करून घ्यायचा आहे. जशी चिक्की असते ना तसंच कडक पाक करून घ्यायचा आहे. गॅस मी बारीकच ठेवलेला आहे. शक्यतो सेंद्रिय गुळ मिळाला तर नक्की घ्या, मला सेंद्रिय गुळ मिळालेला नाही, डीमार्टमध्ये होता तोच मी उचलून आणलेला आहे. आणि काही चव नसते ह्या गुळाला, खरं सेंद्रिय गुळ नक्की घ्यावा, पण आता आणलाय तर उपयोगी आणायला पाहिजे. थोडासा मीडियम करूया गॅस आपण, एकदम मोठा नाहीच करायचा आहे. मीडियम गॅसवरती आपण ह्याला छान पाक करून घेऊया बघा. तोपर्यंत काय करायचं, आपण ती गुळाची वाटी घेतली होती त्यातच थोडंसं पाणी घेऊया आणि त्यामध्ये आपल्याला पाक चेक करता येईल. त्याच्यामध्ये आपण एक चमचाभर तूप घालूया, म्हणजे चिक्कीला जी चकाकी असते ना ती चकाकी येते बघा. पाकाला सारखं ढवळत राहायचंय. उकळी आलेली आहे बघा. आणि वाटीमध्ये मी पाणी पण घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला काय होतं वेळोवेळी काय होतं पाक चेक करता येतो. आत्ताशी फक्त उकळी आलेली आहे, तरी बघूया. कडक पाक पाहिजे आपल्याला. तर हा खूप कच्चा पाक आहे आत्ता, हे बघा कच्ची गोळी होती तयार याची, दिसत असेल तुम्हाला. तर कडक अशी गोळी झाली पाहिजे तयार. थोडासा मी पाक चेक केला तर बघा आता एवढी गोळी बनायला लागलेली आहे, पण ह्याच्यापेक्षाही आपल्याला कठीण अशी गोळी झाली पाहिजे. थोडीशी वेलची पावडर घालूया आपण, वेलची पावडर घेतली ती. अजून बघूया आपण थोडासा पाक चेक करू.
हे बघा, अशी पाहिजे आपल्याला, असा पाक वाजला पाहिजे म्हणजे. चला तर आता आपण थोडासा सोडा घालायचा आहे, पाव चमचा, एक चुटकीभर सोडा घालायचा आपल्याला याच्यामध्ये. आपण विकतची जी खातो ना चिक्की, त्यामध्ये पण असा सोडा वापरलेला असतो बघा. हलकं होतं मिश्रण. आणि आता चला पाक तयार आहे आपला, हे शेंगदाणे घालूया याच्यामध्ये. पटपट पटपट करायचं आता आपण हे. थोडंसं आता आपण लाटण्याने पण करूया हे याचं. चला आता 2-3 तास तरी छान असं थंड होऊ द्यायचं त्याला, गरम आहे अजून. तर बघा ही चिक्की झालेली आहे तयार. तर आता तुम्हाला चिक्कीमध्ये फरक दिसत असेल, इथं बटर पेपर पण दिसतोय. मगाच्या व्हिडिओमध्ये, याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बटर पेपर दिसला नसेल आणि हा कलर पण दिसला नाही. पण झालं होतं काय, चिक्की काढायला गेले, थंड झाल्यानंतर तो व्हिडिओ पण तयार केला, पण चिक्की आपली काही निघाली, काहीचे तुकडेच झाले. तर मग मी काय केलं, सगळी चिक्की आहे तशीच कढईमध्ये पुन्हा घातली आणि एक 2च मिनटं फक्त थोडंसं एक 2 चमचे पाणी घातलं आणि जरा हलवून घेतलं. त्याने थोडासा डार्क झाला कलर गुळाचा. आणि पुन्हा मी चिक्की थापून घेतली. तर माझी चूक काय झाली होती ती सांगते पहिल्यांदा. तर मी जर हे जे ताट आहे त्याला जे तुपाचा हात लावला होता, तर ते तूप कुठं लागलं होतं कुठं नव्हतं लागलं, म्हणजे पुसट पुसट लागलं होतं, त्यामुळं चिकटली. आणि त्याशिवाय मी खूप त्याला असं लाटण्यानं पण असं लाटलं होतं आणि थापलं होतं, खूप पातळ लेअर झाली होती, त्यामुळं पण त्याचे तुकडे पडले. तर बघा मस्त अशी शेंगदाणा चिक्की तयार झालेली आपली घरात, अगदी पौष्टिक अशी, हिवाळ्यामध्ये हेल्दी अशी ही शेंगदाणा चिक्की नक्की करायची बघा. आणि उपवासासाठी सुद्धा चालतेच आणि हिवाळ्यामध्ये पौष्टिक अशी करायला तर खूप सोपी आहे, पण ती थोडीशी चिकटली म्हणजे माझ्या चुकीमुळे झालं ते. फक्त तुपाचा हात आपण लावला नाही व्यवस्थित आणि थापली खूप पातळ अशी. तर नक्की ट्राय करा या हिवाळ्यामध्ये.
शेंगदाणा चिक्की खूप छान झाली बघा, खात खातच बोलते तुमच्याशी. सुंदर झाली, खूप मस्त झाली, टेस्टी. नक्की ट्राय करा. आणि माझी आजची रेसिपी आवडली असेल तर पहिल्यांदा लाईक करा आणि नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब नक्की करा. आपल्या रेसिपी तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर नक्की करा आणि लाईक नक्की करा. लाईक करायचं विसरताय तुम्ही तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब पण नक्कीच करा. आणि पुन्हा भेटेल असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, करत राहा. केल्यानंतर कमेंट करून सांगा कशी झाली रेसिपी तुमची ते. ही बघा मस्त अगदी आपण विकत आणतो तशी, अगदी सगळ्यांना खाता येईल अशी, मऊ पडलेली नाही काही नाही, खूप छान झालेली आहे बघा मस्त अगदी. आपण जी विकत आणतो ना आणि ती कशी कठीण कुरकुरीत असते बघा, तर ती गुळ न वापरता त्याच्यामध्ये साखर वापरलेली असते आणि साखर अगदी साखरेचं कॅरेमेल केलेलं असतं, त्यामुळे ती कडक होते आणि आपल्याला वाटतं की ती गुळाची आहे, कलर चेंज होतो गुळ कॅरेमेल केल्यामुळं साखरेला. तर आपल्याला वाटतं ती गुळाची, पण गुळाची नसते, साखरेची असते. गुळाची चिक्की अशी होती बघा, ओरिजिनल गुळाची चिक्की अशी होती, ती कडक होणार नाही, अशी मऊसूद छान होते बघा मस्त, आणि मऊ पण पडणार नाही. तर ही चिक्की नक्की करून बघा.